काय दूधवाला बी ना बघ, कधी येतोय आता दूधवाला काय.
मग आप्पा
बसा
राम राम.
बसा बसा.
राम राम.
भावायला का लाज वाटते का राम राम घालतोय? हा, हा, भावाला राम राम घालते काय?
अरे नाही, बरोबर आहे. मग असं सांग ना बाबा, कशाला लागला येड्या सारखा बोलायला?
हा, मग बोलतो का काय बी तो.
बर बर बर, चुकलं, सॉरी.
बर, तुम्ही दोघं लय शान झाला का रे?
का हो?
ते वडील तात्या म्हणत होता बांध फोडलाय तुम्ही क- नांगरताना.
कधी?
आता परवा दिवशी नांगरलाय तुम्ही, तेवढा बांध फोडलाय, ती ब- सरळ करून घ्या तेवढा.
काही सरळ करून आप्पा हो, कशाला उगाच ह्यासाठी बोलवलं तुम्ही?
बर ठीक आहे. हा मग असं सांग ना बाबा की नांगरताना ट्रॅक्टर आत गेले, स्लिप झाले.
आ, गेला असेल इकडे तिकडे जा.
होणार आहे, आप्पाकडनं पैसे घेणार आहे, दुधाचं पैसे घेणार आहे, बायकोला सोनं करणार आहे. ए काय खरं नाही.
आला आला दूधवाला आला दूधवाला आला.
आपा नमस्कार हो.
नमस्कार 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 नमस्ते.
अण्णा नमस्कार. काय म्हणा, दिवाळी करायची आहे.
काय काय तुला लाज बीज आहे का नाही? चायची का वेळ आहे का हिला? का नऊ वाजल्या?
आपा आज दिवाळी आहे, सकाळी लवकर उठलो तू.
अरे देवाळ्या हे तर माझा दादा ना अंदाज किती वेळ झाला येऊन बसलाय.
सांडल दमान दमा. हा
सांडून सांडलं देऊन येतो. अहो, घे दूध घे. धर किटली तुझी तुझी.
आपल्याला बसून आप्पा कुठं गायब झालं?
आई येईल की, इथंच कुठं गेला सर. आला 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 आप्पा.
आलं आप्पा आलं.
अरे तुम्हाला सोडून कुठे जातो रे? अरे ते चहा करायला सांगितलं होतं रे.
अरे वा.
आहा.
आप्पा तुमची दुधात बिल द्या की हो, सण बी आलाय.
हा बोल, काय म्हणतो मग? बर, दिवाळीला होय?
दूध हा
मग देऊया की. अं, किती झाले बिल?
तीन हजार रुपये होतील बघा, बायकून तेवढंच सांगितले मला, म्हणजे तीन हजार रुपये आपाकडनं आणा.
बर बर, देऊया की मग
ए काय करायला लागला?
बिल देऊया की त्याचं.
तीन हजार सांगितलं मग तीन हजार द्यायला लागला. हिशोब बिशोब काय करता का नाही?
बरं, कर हिशोब कर हिशोब. हां, दूध किती झालंय?
दिवसाला दोन लिटर साठ रुपये ना.
अं, म्हणजे महिन्याचं बिल साठ लिटर दूध झालं
हा
साठ लिटर कसं आहे? साठ रुपये.
साठ रुपयानं.
तीन हजार सहाशे होते की
तीन हजार.
हा
दोघा.
लगा ह्यासाठी आलाय मी इथं.
काय
लगा ह्याला गेलं आठ महिने झाले, मी तीन हजार बिल भागवतोय आणि बायकोला तुझा हिशोब करायला येत नाही का?
मला सांगितलं तीन हजार आपाकडनं आण म्हणून, तुम्हाला म्हणलं तीन हजार रुपये द्या.
बर,
आता हिसाब म्हणजे सहाशे आगाव गेले अकरा महिने सहाशे ना किती होते तर बघा हो मावनं पाहुणं बघा.
बघा, आठ महिने ना, आठ
हा हा अकरा
अकरा महिने अकरा
अकरा
महिना, हा
हा हा
अकरा महिने अकरा गुणिले सहाशे, सहा हजार सहाशे,
अकरा गुणुले सहाशे, सहा हजार सहाशे आणि आताच ही तीन हजार, असं कसं नऊ हजार.
तीन हजार सहाशे आत्ताच.
हा नऊ किती होते?
हा
दहा हजार.
किती झालं मग?
नाही नाही, आत्ताच तीन हजार सहाशे सहाशे आणि सहा हजार सहाशे, सहा हजार सहाशे आणि तीन हजार सहाशे,
आता तीन हजार सहाशे आणि पहिलं सहा हजार चारशे किती झालं? हा
दहा हजार दोनशे झालं.
आपण दहा हजार दोनशे रुपये द्यायला लागतील.
आयला तुम्ही भावकी लागा लय चांगले आहे बरं का.
का
ह्यासाठी आलाय मी इथं. मी लगा त्याला गेलं अकरा महिने झालं गंडवत होतो. ते मी ती म्हणाल तेवढं मी देतोय, ती म्हणाल तेवढं देतोय. तू शाळा कुठं शिकलाय?
का
कुठं शाळा शिकलाय? ह्यासाठी शाळा हे- शाळा शिकून हिशोब करत आलाय काय?
आता काय बरोबरच केला की हिशोब.
कशाला बरोबर हिशोब केलाय?
बरोबर केला की राव त्याने हिशेब.
मग
कशाला बरोबर केला हिशोब? अरे तुम्हाला कुठं माहित आहे ते दुधात पाणी किती घालते? त्याला साठ रुपये देते ते काय?
ओय
मी बरोबर देत होतो.
मग राव लागा मग तू लागा
मगराव काय आता हिशोब केला ना आता मगराव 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 लावले.
मग द्या.
जरा जरा लागा भाऊ भाऊ की घर जाळायशिवाय दुसरा उद्योग नाही तुम्हाला बरं का.
आ, काय बघायला लागलाय? दहा हजार दोनशे झाले म्हणून सांगतोय की.
आता घर कितीला जाळलं माझं? कितीला घर जाळलं माझं आता?
कशाला घर जाळलं? ते गरीबाचे पैसे जर तुम्ही ज- घर जाळलं.
अरे मग घे की पदार्थ खिशातलं ते काढून.
घर जाळ.
मग गरीबाचं आहे.
अ, मी दूध मी घेतले काय?
दूध मी घेतलं. तू आलाय कशाला? ए चहा राहू दे, कॅन्सल. चहा कॅन्सल कर. ह्याने घर माझं जाळलं सहा हजार सहाशे आणि ही सहाशे.
ओय जाऊ द्या, माझं दहा हजार दोनशे रुपये कवा देताय सांगा.
ए बत्ती राहू दे आता दहा हजार घेतलंय ना आम्हाला कॉफी सांग. हे जरा द्या तुमचं चहा.
हा
चहा द्यायला लागला आम्हाला दुसऱ्याचं
नाही ना, दहा हजार दोनशे दोनशे रुपये
आता
घर जाळून.
कॉफी द्या.
आता ही बजेट लय ढासळतं या.
हा
आता हे हजार रुपये घे आणि राहिलेले पैसे परत तुला थोडं दुपारी आणून देतो.
कवा?
तू जा, ही घेऊन जा, तुला सांगतो. देतो थोड्या वेळानं आणून तुला देतो. जा घरी. नाही मग अमोल, तुझ्यामुळं नुकसान माझं किती झालं माहित आहे का?
बोला की. किती?
महिन्याला सहाशे, मी त्याला देतो तीन हजार.
हम्म हम्म
अकरा महिन्याचं सहाशे रुपये किती झालं? अकराचं की सहासष्ट, सहा हजार सहाशे रुपये.
सहाशे. हां, सहाशे, सात हजार दोनशे.
आणि चालू महिन्याचं सहाशे रुपये, सात हजार दोनशे रुपये. जर तुम्ही सकाळ सकाळी माझं घरात जाळलंय, चहा तुम्हाला मी पाजणार होतो, ते आता काय चहा पाजत नाही तुम्हाला, अक्कल म्हणून नाही काय. तुम्ही भाऊ भाऊ की ह्यासाठी असते उन्हाचं वाटते करी. अरे मी त्याला गंडवत होतो, ती दुधात पाणी घालते म्हणून मी त्याला अ, नेहमी सहाशे रुपये कमी देत होतो. आणि तुम्हाला वाटलं तुम्ही मी लय शाळा शिकलाय, ऑक्सफर्ड विद्यापीठात शिकल्यासारखं आलाय लागलाय, त्या देखत हिशोब करा.
अरे पण अरे त्याला काय माहित, त्याला काय त्याला काय माहित तू सांगितलं की हिसाब कर म्हणून.
आता त्या देखत मला काय बोलावे ना. तू गा बास घे, त्याला काय माहित म्हणजे
मग त्याला त्याला काय माहित आहे मग?
मी काय झालं हिशोब कर म्हणतोय? मी काय झालं हिशोब करू? मी पैसे गपचीप द्यायला लागलो होतो.
आप्पा, हो आप्पा, आप्पा, हे बघा तुमची शाळा झाली नाही. आ- ऐका ऐका ऐक, नाही नाही ऐका, तुमची नाही झाली शाळा, तुम्हाला हिशोब येत नाही.
अरे मी गपचीप पैसे देत होतो त्याला. हा
आम्हाला काय वाटलं की काय तर तुम्हाला गंडवत असेल
हा
हा
म्हणून ह्या हिशोबानं मी केलंय.
हा मग आता मला सांग, या सात हजार दोनशेचं काय करायचं? अरे शाळा गंडवायला ही रोजचा रोज हिशोब माहित असतोय, तोंड पाठ विषय असतोय रे. साठ रुपये रोजचा तुझा.
आ, हे काय आता आम्हाला माहित होतं का? माहित नव्हतं म्हणून तर आम्ही हिशोब केला ना.
मग ह्या ह्यासाठी आलाय मी इथं, ह्यासाठी आलाय मी.
मग देऊन टाकायचं ह्यासाठी.
हे बघा, हे बघा, हे कसं आहे, तुम्हाला तुमचं चांगलं करायला गेलो.
हा तू आलाय कशाला इकडे? इकडं इकडे कशाला आलाय मला सांग? कशाला इकडे आलाय तुम्ही? तू उठा दोघं, चला बरं तिकडे, चला चला. आणि पुन्हा आमच्या.
हा आता बावकी काय आहे तीच कळतंय त्याला. आता हिची बरोबर मारली. आ!
अण्णा अण्णा ही गडी आहे नाही लय जणाला ह्या घोडा लावलाय म्हणून आज ह्याला घोडा लावलाय बरोबर.
गोडा लावला आता काही बघ म्हणावं आता कसं याला म्हणते ती बावकी.
गरीबाला गरीबाला लुटत होता.
हा आता लूट की लूट.
कळालं का आता भावकी काय आहे ते? हा.